नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. विकास कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पळसगाव आयोजित भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान आहे 5 सप्टेंबर 2025 रोजी मौजे पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी गणेशोत्सव मंडळ, ग्रामस्थ मंडळ पळसगावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 5 तारीख दुसरा बैल मैदान पळसगाव फाटीचं. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ, गणेशोत्सव मंडळ पळसगावकर उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रसिद्ध झेंडापंच आसिफ या मुलांनी वडगावकर सुद्धा आले. एकंदरीत जाणून घेऊ 5 तारखेला दुसरा बैल मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, पहिलंच वर्ष मैदानाचं आयोजन आहे का?
पहिल्याच वर्षाचं मैदानाचं आयोजन आहे. त्याच्यामध्ये विकास कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पळसगाव यांच्या विद्यमानाने हे मैदान आयोजित केलेलं आहे.
बर बरं.
एक बैल एक दुसरा.
एक दुसरा एक बैल मैदान आहे. पण मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणेच मैदान होईल.
बर, काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
ह्याच्यामध्ये ओळख वशिला पाहुणा ह्याचा काही विषय येणार नाही. हे रितसर नियमाप्रमाणे मैदान होणारच.
आणि पारदर्शक.
पारदर्शक होणारच मैदान.
नक्कीच. बरं, आता बक्षीस रुपये आपली 71, 51, 31 आहे. मैदानात जी बक्षीस तुम्ही दिली पॅम्पलेटवर, गाडी कमी किंवा जास्त आली, हाही बक्षीस सगळी देणार का?
हा हे रितसर बक्षीस आपण जे मैदान जे दिलेत बॅनर मध्ये तेच बक्षीस दिले जाणार.
गाडी कमी किती येऊ द्या?
किती येऊ द्या गाडी, काय अडचण नाही.
दुसरी गोष्ट, फाटीबद्दल काय सांगाल? फाटीचा पल्ला किती आता?
फाटीचा पल्ला हा 810 फूट आहे.
बर.
महत्वाचं आणि आता म्हणजे तास 14 फुटाने आहेत रुंदीचे.
14 तास मोठे आहेत.
हा.
आणि बैलगाडी मालकांना अशी बऱ्यापैकी फाटी माहिती, कारण इथं मैदान झाले गेल्या वर्षी सुद्धा, या आता यात्रेत सुद्धा झालं, त्यानंतर मध्ये एक झालं मैदान.
माहिती आहे बऱ्यापैकी सगळ्यांना.
फाटी सुसज्ज आहे, म्हणजे थांबायला भरपूर जागा आहे. कुठं काय अडचणीची बाजू नाही, असं विहीर खड्डा खुड्डा मोठं किंवा धोकादायक काय नाही. बैल बांधायला जागा भरपूर आहे. बरं, मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
मैदान ऑनलाईन आजपासून चालू होईल.
आज 1 तारखेपासून.
1 तारखेपासून चालू होईल.
बर, हो, किती तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल?
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंद चालेल.
4 तारीख.
हा, 4 तारीख संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालेल.
बैलगाडी मालकाने लक्ष द्या, एक म्हणजे आज 1 सप्टेंबर 2025 पासून 4 सप्टेंबर 2025 पर्यंत दुसा बैल मैदान पळसगाव या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू आहे. 4 तारखेला संध्याकाळी live lot निघणार का?
8 वाजता निघतील हो.
100%?
100% 8 वाजता.
गाडी किती नोंद होते?
किती नोंद होते हो.
त्यात नाही बदल नाही?
काही बदल होणार नाही.
मैदानात नोंद घेतली जाणार का?
नाही नाही.
काय असेल ते आदल्या दिवशी पर्यंत.
आदल्या दिवशी काय असेल.
बघा बैलगाडी मालकांना लक्ष द्या, मैदानात नोंद नाही. लॉट 4 तारखेला संध्याकाळी आहेत. शेवटच्या 4 दिवस आहेत आपल्याकडे, 1 तारीख, 2 तारीख, 3 आणि 4. येत्या 4 दिवसामध्ये मोठ्या संख्येनं ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ पळसगावकरांना सहकार्य करा. दुसरी गोष्ट, परमिशन वगैरे आपली आली का?
परमिशन आहे.
रितसर. दुसरं नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय सांगाल आता ग्रामस्थ मंडळ किंवा ग्रामस्थ म्हणून, आयोजक म्हणून काय सांगाल, मैदान कसं होईल?
मैदान एक एक नंबर होईल इथलं आणि ते रितसर होणार. जे नियमाप्रमाणे आहे त्याप्रमाणे. तिथे वशिला वगैरे कोणाचा चालणार नाही. पाहुणा रावळा कोण असेल, माझी ओळख आहे, तिथे तसला काय प्रकार होणार नाही.
जे असेल ते नियमान.
जे असेल ते नियमाने.
बरं, मैदान आता त्यांनी सांगितलंय, पण तुम्ही काय सांगाल की आता वरिष्ठ ज्येष्ठ म्हणून की बाबा गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे रितसर दिले जाणार का?
रितसर बक्षीस दिले जाणार.
बर.
एक रुपयाही कमी नाही भेटणार कोणाला.
मैदान मंडळाच्या नावासाठी आहे का पैसे कमवाय?
मंडळाच्या नावासाठी.
नावासाठी.
गणपतीसाठी.
मित्रांनो बघा, प्रत्येक आता गावोगावी म्हणजे प्रत्येक गावामध्ये गणपती उत्सव आहेत आणि मंडळांची इच्छा असते की गावातील एक मंडळाचं नाव किंवा गावचं नाव कुठेतरी चांगल्या नजरेत असावं, म्हणजे लोकांनी बघितलं तर चांगलं बाबा हा पळसगावला मैदान झालं, एक नंबर मैदान झालं, एक ओळख राहते, गावची राहते किंवा गावातल्या लोकांची, मंडळाचं नाव राहतं. त्या अनुषंगानं या ठिकाणी पळसगावमध्ये यावर्षी पहिलंच पर्व आहे आणि आयोजन केलं आहे दुसरा बैल मैदानाचं. फाटी सुद्धा आपल्याला मध्ये उत्कृष्ट फाटी आहे. त्यांनी सांगितले नावासाठी मैदान आहे, गाडी कमी उद्या जास्त उद्या काय नाही आम्हाला अडचण, बक्षीस सगळे रितसर दिले जाणार आहेत, लॉट आदल्या दिवशी पडणार आहेत. बैलगाडी मालकांना काय सांगाल अजून तुम्ही?
भरपूर संख्येने या आणि सहकार्य करा.
नक्कीच. मित्रांनो, आपल्यासोबत प्रसिद्ध झेंडापंच आसिफ भाई या मुलांनी वडगावकर आहेत. भाई यांच्याकडून थोडं सांग. आसिफ भाई नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आता, झेंडा पंच म्हणून कमिटीचा तुमचा संपर्क आहे, संबंधातले ओळखीचे आहेत, तर काय सांगाल मैदान कसं होईल?
हो हो. हे मैदान गणेशोत्सवानिमित्त पळसगावकरांनी घेतलेलं आहे. तरी सर्वप्रथम बैलगाडी मालकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी भरपूर गाड्या नोंद करून त्यांना सहकार्य करा. आणि त्याचबद्दल तुम्ही पळसगावचं जर म्हणाल, कितीही पाऊस आला तरी हे मैदान होतच. बरं, ह्या फाटी पळायला तर बघितलं तुम्ही पाठीमागे बघू शकताय तुम्ही सगळेजण, फाटी एकदम फाटी नाही का, लॉनगत फाटी.
फाटी अडचण. फाटी चांगली.
म्हणजे आता कसं झालं, थोडं थोडं गवत आलंय, त्यामुळे बैलांना कुठल्याही प्रकारचं इजा होत नाही.
लॉन मौरान वरचं पळायला
आणि दुसरा बैल मैदान असल्यामुळे बैलांना पळायला रान चांगलं आहे, बऱ्यापैकी पावसाची काही परेशानी होत नाही.
बरोबर.
आणि म्हणजे कसं आपण आसपासच्या भागात कुठं बघतो, समजा बा पाऊस आला मैदान का, आता वडगावचं आमचं मैदान गट झालं, सेमी झालं नाही, म्हणजे असं इथं तसं होणार नाही.
बरोबर.
का तर इथं पाऊस आला तरी मैदान होते आणि आता शक्यतो पावसाची तारीख पण नाही.
इथं नाही का,
आणि हे मैदान मला वाटते चांगलं बऱ्यापैकी मैदान होईल.
नाही, पाऊस कमी.
आणि मैदान व्हायला महत्वाचं म्हणजे हे सगळे पळसगाव एवढी मंडळ, एवढं मोठं मंडळ आहे. बरं, ह्यासनी सगळ्या बैलगाडी मालकांनी सहकार्य करा, गाड्या नोंद करून ह्यांना गाड्या किती पण येऊन द्या, त्याचा काय विषय नाही, फक्त मंडळाचं नाव मोठं झालं पाहिजे, हा यांचा हेतू आहे.
नक्की नक्की चांगला येतोय मित्रांनो, कारण बैलगाडी शर्यत म्हणलं का नाही, मैदान असेल रितसर मैदान असलं तर त्या मैदानाला शोभा असते आणि गावचं नाव सुद्धा निघत असतं. बरं, असं बाई आता जात जातो ऑनलाईन नाव नोंदणी संदर्भात काय सांगा?
ऑनलाईन नोंदणी आज 1 तारखेपासून चालू झाल्या. ऑनलाईन नोंदणी मला वाटते 4 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी घेतली जाईल. काय होतं, गाडी मला कधी कधी असं होतं, चिट्या टाकल्या त्या आणि मागणं फोन येते, यार आमची गाडी घ्यायची, आमची गाडी घ्यायची आहे.
बऱ्याच ठिकाणी होतं.
मंडळांचं एक म्हणणं आहे की बाबा 6-7 वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल जास्तीत जास्त.
बरोबर.
एकदा चिट्ट्या काढायला चालू केले कोणाची गाडी घेतली जाणार नाही. काय होते, माणसं पुन्हा फोन करते, आमची गाडी राहिली ती घ्या म्हणून.
100%.
तसं काही करू नका, 4 दिवस आहेत आपल्याकडं, गाड्या नोंदवून करून सहकार्य करा.
बरं.
आणि दुसरी गोष्ट एक सांगायची तर पळसगावकरांचं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की पुढे दगड आहे ती, तर बऱ्यापैकी दगड वेचलेत आणि अजून जे काही दगड राहिलेत ते सगळं दगड वेचायचं काम आज चालू आहे तिथं.
नक्की मित्रांनो, मी आल्या आल्याच बैलगाडी मालकाला लक्ष, मी आल्या आल्याच कमिटीला सांगितलेलं आहे, असे बाया होतो आम्ही की काय थोडेफार पुढे काय आम्हाला अडचण दिसली ती सुद्धा या ठिकाणी आयोजक कमिटीने सांगितलेलं आहे की आम्ही ती क्लिअर करू, कुठल्याही प्रकारे बैलांना पळताना इथं त्रास होणार नाही याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे. फक्त मैदानाची ऑनलाईन नोंदणी लक्षात घ्या, आजपासून चालू आहे, वेळेत नोंद करा आणि आयोजकांना सहकार्य करा. लॉट आदल्या दिवशी आहेत, कुठल्याही प्रकारे मैदानात नोंद असणार आहे, त्यामुळं लवकरात लवकर नोंद करा आणि सहकार्य करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना मैदान?
काय नाही, जुनी माणसं आहे, मला गाडी पळवायचा पहिल्यापासून आधार आहे.
बर.
मी 20 वर्ष झेंडा पाडलेला माणूस आहे.
बर.
अशा हे वित्रा या मंडळानं सगळ्यांना.
बर, म्हणजे अनुभव आहे.
हा?
अनुभव आहे.
अनुभव आहे, कुठं काय होतं, किती बैल पळतोय, काय होतं सगळं, पण कुठलीही रंडीबाजी किंवा काही होणार नाही, काही नाही.
रितसर एकदम.
एक रितसर करून देऊ आम्ही.
नक्की नक्की. बघा मित्रांनो, बर.
त्यात मी पंचच येत असणार आहे. मोहरा फाटीवर गाडी कोणाची आली, काय झाली सांगायला मी पंचच आहे अगदी.
नक्की, मग अडचणच नाही काय?
अडचणच नाही काय. पंच म्हणून राहणार आहे, अशी 8 ते 9 पंच राहणार आहे, त्यांचा निकाल व्यवस्थित ऐकावा लागेल.
नक्की. नमस्कार.
नमस्ते.
बोला, काय सांगाल?
या मैदानाचं एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही प्रकारचं नैसर्गिक म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे, बैलगाडी मालकांना, की आपण सर्व बहुसंख्येने उपस्थित राहा आणि पळसगाव विकास कला क्रीडा मंडळ पळसगाव या गणेशोत्सव मंडळातर्फे जे आयोजित केलेले बैलगाडीचे नियोजन आहे ते चांगल्या प्रकारे होणार आहे आणि सर्वांनी बैलगाडीची नोंद करून आपण सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारे या कार्यक्रमाचे इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे. गावातील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी तसेच गणेश मंडळी यांनी सुंदर नियोजन करून याचं सर्वांचं सहकार्यानं हे मंडळ चांगल्या प्रकारे पहिल्याच वर्षी गणेश मंडळाचं ते बैलगाडीचे नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करून हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. हीच परमेश्वर चरणी आपण प्रार्थना करूया आणि सर्वांनी बहुसंख्येने नोंद करून सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, ही नम्र विनंती.
गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती मोरया!
तर मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर पळसगाव दुसाबैल मैदानाची ऑनलाईन ऑनलाईन करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ पळसगावना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं गणपती बाप्पा मंगलमूर्ती
चांगलं. मोरया! मोरया!